नमस्कार, मी ज्योतिष मित्र तुमचे Shree Shastra या चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज चंद्राचे भ्रमण हे भरणी नक्षत्रामध्ये आहे. भरणी नक्षत्र हे शुक्राचे नक्षत्र आहे. आज चंद्र आणि मंगळ ह्या दोघांचे भ्रमण जे आहे हे शुक्राच्या नक्षत्रात असल्यामुळे आणि शिवाय आज रवी मंगळ यांची युती धनुराशीत होत असल्याने आजच्या या ग्रहांची परिस्थिती तुमच्या नक्षत्रावर काय प्रभाव टाकते आहे याबद्दल आपण विचार करूया आणि चालू करूया आपले आजचे दैनिक नक्षत्र भविष्य. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. आजचा दिवस तुमच्यासाठी आर्थिक धनलाभाचा असेल. चंद्र आज शुभ संबंधात असल्यामुळे जुने येणी आज वसूल होऊ शकतात. रवी तुमच्या राशीतच असल्यामुळे आज मोठी संधी चालून येऊ शकते. व्यवसायात आज वृद्धी होऊ शकते. आर्थिक समृद्धीचा आणि प्रगतीचा आपला आजचा दिवस आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, घराच्या बाहेर पडताना दही साखर खाऊन घराच्या बाहेर पडावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ब्याण्णव टक्के. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. चंद्र आज आपल्याच नक्षत्रामध्ये आहे. शरीराची आज उष्णता थोडी वाढू शकते. मंगळ आणि रवीची दृष्टी असल्यामुळे आज थोडा स्वभाव तापट जाणवू शकतो. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवणे तुमच्यासाठी गरजेचे आहे. निर्णय घेताना घाई करू नका. कामाच्या ठिकाणी वर्चस्व निश्चित राहील, पण सहकार्यांशी होणारा वाद तुम्ही टाळलेला उत्तम असेल. आज रागावर जर ताबा ठेवला तर तुम्हाला यश निश्चित मिळेल. आजसाठी आपणास उपाय आहे, देवी लक्ष्मीला लाल रंगाचे फूल अर्पण करावे, शक्यतो गुलाबाचे फूल अर्पण करावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साठ टक्के. तिसरे नक्षत्र कृतिका नक्षत्र. नशिबाची आज पूर्ण साथ तुम्हाला लाभणार आहे. चंद्र तुमच्यासाठी शुभ असल्यामुळे आज रखडलेली कामे मार्गी लागू शकतात. रवी पूर्वाषाढा या नक्षत्रात असल्यामुळे आज वडीलधाऱ्या लोकांकडून तुम्हाला चांगला आशीर्वाद मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा निश्चित वाढणार. भाग्योदयाचा सुखद अनुभव आज आपणास मिळू शकतो. आजसाठी आपणास उपाय आहे, एका तांब्याच्या पात्रामध्ये पाणी घेऊन कुंकू मिसळून ते पाणी सूर्याला अर्पण करावे, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यावे. आजसाठी आपणाला दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. आज मित्र आणि नातेवाईकांचे उत्तम सहकार्य आपणास लाभू शकते. चंद्र तुमचे आज मन प्रसन्न ठेवण्यासाठी सक्षम आहे. नवीन व्यावसायिक करार करण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. प्रवासातून आपणास आनंद मिळेल आणि मित्र आणि सहकार्यातून आज यशाचा मार्ग निश्चित उघडणार आहे. आजसाठी आपणाला उपाय आहे, अत्तर किंवा परफ्यूम लावून घराच्या बाहेर पडावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी पंच्याऐंशी टक्के. पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. आज अत्यंत सावध राहावे लागणार आहे. चंद्र आज आपणासाठी शुभ संबंध दाखवत नाही. शारीरिक इजा किंवा घातपात होण्याची शक्यता आहे. आज शक्यतो कोणावर विश्वास ठेवू नका. आपले काम करा आणि शांत राहा. आज फक्त स्वतःकडे लक्ष द्या. सतर्क राहा, धोका पत्करू नका. आजसाठी आपणास उपाय आहे, गरिबांना मसुराची डाळ दान द्यावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंधरा टक्के, त्यामुळे काळजी घेणे गरजेचे आहे.
सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. आज तुमच्या कष्टाचे चीज होण्याची वेळ आहे. राहू आणि चंद्राचा शुभ संबंध आपणासाठी चांगले मार्ग उघडू शकतात. आज आपणाला यश मिळणे निश्चितच आहे. तांत्रिक कामामध्ये मोठी प्रगती होईल. स्पर्धांमध्ये आज आपणाला प्रवेश घेण्यात किंवा स्पर्धांमध्ये आज आपल्याला भाग घेण्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आजसाठी आपणास उपाय आहे पक्ष्यांना शेव किंवा पापडी खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. आज विरोधक थोडे सक्रिय राहू शकतात, त्यामुळे कोणत्याही स्पर्धेत भाग घेताना थोडा विचार करून घ्या. आर्थिक व्यवहारामध्ये फसवणूक होऊ शकते. चंद्राची परिस्थिती उत्तम नसल्यामुळे मानसिक त्रास जाणवू शकतो. वादविवाद टाळा. सावधगिरी बाळगली तर आज कामामध्ये निश्चित यश आपणास मिळणार आहे. आजसाठी आपणास उपाय आहे हळद मिश्रित पाणी आपल्या घराच्या उंबऱ्यावरती टाकावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. आजचा दिवस सुरक्षित आणि समाधानाचा असेल. शनी अनुकूल आणि चंद्र हा उत्तम असल्यामुळे मोठे संकट टळेल, पण तरीही संकटाकडे व्यवस्थित लक्ष द्यावे. कौटुंबिक सौख्य लाभेल. मालमत्तेचे प्रश्न आज सुटण्याची दाट शक्यता आहे. सुरक्षित आणि सुखी जीवनाचा आपल्याला आज अनुभव निश्चित मिळेल. आजसाठी आपणास उपाय आहे चिमूटभर साखर पिंपळाच्या झाडाला व्हावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र. आज कामात अचानक संकट किंवा बदल होण्याची शक्यता आहे. काम बदलले म्हणून नाराज होऊ नका, कारण बुद्ध तुमच्यासाठी उत्तम आहे. त्यामुळे बुद्धीच्या जोरावर तुम्ही ते काम निश्चित यशस्वीरित्या पार पाडू शकतात. प्रवास करताना थोडी काळजी घ्या आणि आज कोणाला उसने पैसे देऊ नका. संयमाने परिस्थिती हाताळा. आजसाठी आपणास उपाय आहे गणपतीला एक काजू व्हावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे चाळीस टक्के. दहावे नक्षत्र मघा नक्षत्र. आज आर्थिक लाभाचा मोठा योग जाणवत आहे. केतू आपणासाठी अनुकूल आहे आणि चंद्र सुद्धा शुभ आहे. अचानक धनलाभ निश्चित होऊ शकतो. जुन्या गुंतवणुकीतून आज पैसे मिळू शकतात आणि आजचा दिवस आपणासाठी आनंदी आणि सुखदायी आहे. आजसाठी आपणास उपाय आहे पूर्वजांचे स्मरण करून काळे तीळ आणि पाणी पिंपळाच्या झाडाला व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. अकरावे नक्षत्र पूर्वा नक्षत्र. चंद्राची परिस्थिती आज तुमच्या मनावरती परिणाम करू शकते. थोडे मन अस्वस्थ राहू शकते, त्यामुळे निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या. मनावरती नियंत्रण ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा तर यश मिळणारच आहे. आजसाठी आपणास उपाय आहे पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून घराच्या बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साठ टक्के. बारावे नक्षत्र उत्तरा नक्षत्र. आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. रवी आणि मंगळाचा शुभ संबंध आपणासाठी खूप काही चांगल्या गोष्टी घेऊन येऊ शकतो. सरकारी कामामध्ये निश्चित यश मिळेल. वरिष्ठांची आज तुम्ही मर्जी संपादन करू शकता, म्हणजे तुमचा दबदबा कामाच्या ठिकाणी आज कायम राहणार आहे आणि आज समाजामध्ये मान सन्मान वाढण्याची शक्यता खूप आहे. आजचा दिवस आपणासाठी उत्तम आहे.
आजसाठी आपणास उपाय आहे सूर्याला नमस्कार करून ओम भास्कराय नमः या मंत्राचा बारा वेळेस जप करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. तेरावे नक्षत्र हस्त नक्षत्र. मित्रांचे आज सहकार्य चांगले लाभेल. चंद्र आणि बुधाच्या परिस्थितीमुळे व्यापारामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. नवीन ओळख भविष्यात फायदेशीर ठरू शकते. कौटुंबिक वातावरण आज निश्चित चांगलेच असेल. मैत्री आणि यशाचा गोड सुअनुभव आज आपणास घेण्याचा आनंद मिळू शकतो. आजसाठी आपणास उपाय आहे गाईला चारा किंवा कोथिंबीर खाऊ घालावी. शक्यतो आज गाईला कोथिंबीर खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. चौदावे नक्षत्र चित्रा नक्षत्र. आजचा दिवस अत्यंत प्रतिकूल असू शकतो. चंद्र आपणासाठी आज शुभ संबंध किंवा शुभ फळ देण्यासाठी बांधील नाही, त्यामुळे मनावर नियंत्रण ठेवा. मानसिक ताण जाणवू शकतो. शारीरिक कष्ट आज थोडे जास्त भोगावे लागू शकते. कामाच्या ठिकाणी आपल्या स्वाभिमानाला ठेच लागेल अशा गोष्टी घडू शकतात, त्यामुळे नियंत्रण खूप गरजेचे आहे. आज मन थोडे मोठे ठेवा, अडचणी येणार नाहीत. आजसाठी आपणास उपाय आहे हनुमानाचे दर्शन घ्यावे व मारुतीच्या मंदिरामध्ये तुपाचा दिवा लावावा. आजसाठी दिवसाची शुभता आहे पंधरा टक्के. थोडी काळजी आज गरजेची आहे. पंधरावे नक्षत्र स्वाती नक्षत्र. आज तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळणार आहे. राहूच्या आज संबंधामुळे परदेशात जाण्यासाठी लागणारी कागदपत्रांची अपुरी राहिलेली कामे आज तुम्ही पूर्ण करू शकतात. म्हणजे विजा किंवा पासपोर्ट संबंधितली कामे आज आपण करून घेणे गरजेचे ठरेल. आजसाठी आपणास चंद्र शुभ फलदायी असल्यामुळे ध्येय गाठण्यास आज तो चांगली मदत करू शकतो. सिद्धी आणि समृद्धीचा दिवस आज निश्चित लाभतो आहे. आजसाठी आपणास उपाय आहे सरस्वती देवीच्या समोर मोगऱ्याचे फूल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे अठ्ठ्याऐंशी टक्के. सोळावे नक्षत्र विशाखा नक्षत्र. आज हितशत्रूंचा थोडासा त्रास आपणास जाणवू शकतो. गुरु हा तुमच्यासाठी शुभ संबंधित असला तरी मात्र थोडेसे मानसिक तणाव देऊ शकतो. आर्थिक व्यवहारामध्ये फसवणूक होण्याची शक्यता आहे. कोणताही व्यवहार करताना नीट कागदपत्रांची पूर्तता करून घेणे गरजेचे आहे. सावधगिरी बाळगा, यश तुम्हाला मिळू शकते. आजसाठी आपणास उपाय आहे दत्ताच्या मंदिरामध्ये साखर व्हावी किंवा आपण ज्या गुरूंना मानतो त्या गुरूंच्या मंदिरात जाऊन त्यांना साखर व्हावी. आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के. सतरावे नक्षत्र अनुराधा नक्षत्र. आजचा दिवस सुरक्षित आणि स्थिर मनाचा असेल. शनी पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये असल्यामुळे तो आपणाला शुभ फळ देण्यासाठी आज बांधील असेल. आज तुम्हाला स्वतःवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. विश्वासाने आज तुम्ही कोणतेही काम मार्गी लावू शकता. सुरक्षित आणि समाधानाचा दिवस आहे. आजसाठी आपणास उपाय आहे शेंगदाणे आणि गूळ एकत्र करून पक्ष्यांना खाऊ घालावेत आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ब्याऐंशी टक्के.
अठरावे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र. आज अचानक कामामध्ये अडथळे येऊ शकतात. काम वाढले म्हणून नाराज होऊ नका. मनापासून काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. हे काम पूर्ण केल्यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगले यश निश्चित लाभू शकते. संयम आज गरजेचा आहे. आज मोठा निर्णय घेणे शक्यतो टाळा. आजसाठी आपणास उपाय आहे किन्नरांचा आशीर्वाद घ्यावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पस्तीस टक्के. एकोणाविसावे नक्षत्र मूळ नक्षत्र. आज आर्थिक धनलाभाचा दिवस आहे. बुध आणि शुक्र यांच्या सुसंबंधामुळे आज आपणास कला आणि व्यवसायात संबंधित गोष्टींमध्ये चांगले यश मिळू शकते. आज व्यवसायासंबंधित नवीन गोष्टी तुमच्याकडे येऊ शकतात. व्यवसायात प्रगतीची शक्यता चांगली आहे. आज आर्थिक भाग्योदयाचा सुवर्ण दिवस आहे असे म्हटले तरी हरकत नाही. आजसाठी आपणास उपाय आहे कोणत्याही मंदिरात आपल्या हातून एक नारळ ठेवून यावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. विसावे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र. रवी आणि मंगळ आज तुमच्याच नक्षत्रामध्ये असल्याने शारीरिक उष्णता खूप जाणवू शकते. आज रागावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. मन थोडे चंचल असेल, हे करावे की ते असं मनामध्ये भासवू शकते. त्यामुळे आज मनावर थोडा नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. ऊर्जेचा योग्य वापर केल्यास आपणास निश्चित यश आणि निश्चित हुरूप आज मिळू शकतो. आजसाठी आपणास उपाय आहे पाण्यामध्ये काळे तीळ टाकून ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पासष्ट टक्के. एकविसावे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. आज नशिबाचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला मिळणार आहे. रवी आणि मंगळाचा शुभ संबंध आज आपणासाठी अधिकार आणि मान सन्मान मिळवून देऊ शकतो. सरकारी कामांमध्ये आज आपणास चांगले यश मिळू शकते. त्यामुळे आज भाग्याची पूर्ण कृपा तुमच्यावर निश्चित राहणार आहे. आजसाठी आपणास उपाय आहे तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन आणि त्यामध्ये थोडा गूळ टाकून त्याने सूर्याला अर्घ्य द्यावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. बावीसावे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. आज मित्रपरिवाराकडून मोठी मदत मिळू शकते. आर्थिक मदत आणि कामात सुद्धा तुम्हाला मदत आज मित्रांकडनं लाभू शकते. व्यवसायासाठी आज चांगले मार्गदर्शन त्यांच्याकडनं लाभू शकते. आज चंद्र तुमच्यासाठी शुभ असल्यामुळे आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदीच असेल. आजसाठी आपणास उपाय आहे विष्णू सहस्रनाम ऐकून तुळशीला पाणी घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. तेविसावे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. आजचा दिवस तुमच्यासाठी थोडा कठीण जाऊ शकतो. आज महत्वाचे निर्णय घेणे चुकीचे राहील. मन आज विचलित करू शकते. शारीरिक तक्रार आज जाणवू शकते. आज जेवणाकडे सुद्धा लक्ष द्यावे. आज उपवास करणे शक्यतो टाळावे. आज जोखीम नकोच, सतर्क राहावे. आजसाठी आपणास उपाय आहे हनुमान चालिसेचे पठण करून मारुतीच्या अंगावरील शेंदूर आपल्या कपाळावर लावावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे वीस टक्के.
चोवीसावे नक्षत्र शततारका नक्षत्र. राहू आणि चंद्र या दोघांचा शुभ संबंध आपल्याला आज यशाच्या प्रगतीकडे निश्चित घेऊन जाऊ शकतो. तांत्रिक आणि संशोधनातील कामांमध्ये आज आपणास प्रगती मिळू शकते. आज नवीन कामे सुरू करण्यास हरकत नाही आणि रखडलेली कामे पूर्ण करण्यासही आज शुभ दिवस आहे. आजसाठी आपणास उपाय आहे वाहत्या पाण्यामध्ये अगरबत्तीची राख सोडावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ऐंशी टक्के. पंचवीसावे नक्षत्र पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. आज विरोधक आपणास थोडा त्रास देऊ शकतात. शनी आज तुमच्या नक्षत्रात असला तरी चंद्राची परिस्थिती आपणासाठी खूप चांगली नाही. आर्थिक व्यवहारामध्ये आज कोणावर विश्वास ठेवू नका. कोणालाही आज कोर्टाच्या कामामध्ये जामीन राहू नका. कोर्टाची कामे आजची उद्यावर ढकलल्यास थोडे उत्तम असेल. आजसाठी आपणास उपाय आहे गरिबांना केळी खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के. सव्वीसावे नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. आजचा दिवस सुरक्षित आणि मन स्थिर राहील. शनीच्या परिस्थितीमुळे आज आपले कौटुंबिक सौख्य चांगले लाभणार आहे. आज आपणाला वडीलधाऱ्या लोकांकडून चांगला आशीर्वाद मिळेल आणि त्यांचे म्हणणे ऐकल्यास आपणाला भावी आयुष्यामध्ये उत्तम असे आयुष्य लाभू शकते. आजचा दिवस समाधानकारक राहील. आजसाठी आपणास उपाय आहे महादेवाच्या पिंडीवरती दूध अर्पण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ऐंशी टक्के. सत्तावीसावे नक्षत्र रेवती नक्षत्र. आज कामामध्ये अचानक अडथळे निर्माण होऊ शकतात. बुध आपणासाठी एवढा अनुकूल नाही, त्यामुळे कोणत्याही व्यवसायाची आज आपण नवीन सुरुवात शक्यतो करू नये. चंद्र आपणासाठी शुभ नसल्यामुळे मानसिक चंचलता आणि मनामध्ये थोडे विरोधात्मक विचार येऊ शकतात. मनावरती नियंत्रण ठेवा. महत्त्वाचे निर्णय थोडे विचारपूर्वक घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे गणपतीला खोबरे आणि गूळ याचा नैवेद्य दाखवावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पस्तीस टक्के. तर हा होता तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा दैनिक नक्षत्र फलादेश. रवी आणि मंगळाचा शुभ संबंध आपल्या आयुष्यामध्ये चांगला लाभ घेऊन यावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आम्ही दिलेले उपाय तुम्ही श्रद्धेने केल्यास तुम्हाला निश्चित त्याचा चांगला फायदा होईल. चला पुन्हा भेटूया उद्याच्या दैनिक नक्षत्र भविष्यामध्ये. आज आपण इथे थांबूया आणि आपल्या Shree Shastra या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. शुभम भवतु.